Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Rosemary. रोजमेरीचा मराठीत अर्थ सुवासिक पानाचे एक सदाहरित झुडूप होत आहे. रोजमेरीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Basil, oregano, thyme and rosemary are all herbs. दुसरा वाक्य आहे, Add vanilla, rosemary and three cups milk. तिसरा वाक्य आहे, Rosemary is an evergreen aromatic shrub of the mint family. चौथा वाक्य आहे, The narrow leaves of rosemary are used as a culinary herb, in perfumery and as an emblem of remembrance.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.